प्रियंका ताई कुठे? नवीन आणली बरं का? हा, नाही. अहो, ते आता ठेवणी ते तसं नाही. थांबा, अरे पहिला फोटो घे. हो, हा फोटो काढा की ना. हो, पेढे कुठे? काका तुमच्या हाताने फार प्रेम भाव काय फार मामा का? बरं बरं.
अरे वा, बदामाचा पेढा आहे.
हो, एकदा प्रेम आहे प्रेम. या का या जरा काका मामा.
ऐका ना, शुभेच्छा द्या ना.
हा येस, देतो देतो देतो. हे थांबा बा, हे सारखा भविष्य आता भारी होता. हा
काळे साहेब. काळे साहेब, आज तुम्ही अ, नवनिर्वाचित आमदार शरददादा सोनवणे यांना शुभेच्छा द्यायला रायगडावरती आलाय. काय शुभेच्छा द्याल, काय सदिच्छा आहेत तुमच्या?
अगदी बरोबर आहे. ज्या दिवशी बघा, मी अजित पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी राष्ट्रवादी पक्षाचा आहे, हे खरं आहे. आणि मी अतुल शेठचं काम केलंय. आज आमचे हे पहिलं क्लिअर करतो, ज्याला जर मळमळ आमचे भाजपचे कार्यकर्ते आहेत, सारंग शेठ घोलप जे सचिन दादा शेरकर बरोबर खंबीरपणे उभे होते, बाकी सगळे आम्ही होते काय. परंतु हे असलं तरी जुन्नर तालुक्याला संस्कृती, महाराष्ट्राला संस्कृती आहे, निवडणुकीपुरता पक्ष. आणि आज शरददादा हे तालुक्याचे आमदार आहेत, माझे आमदार आहेत, आपल्या सगळ्यांचे आमदार आहेत. आणि माझं एक तालुक्याचा एक मार्केट कमिटी सभापती म्हणून मी सगळ्या मार्केट कमिटीच्या सभा संचालकांना घेऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यासाठी आलेलो आहे. आणि आज ते शिवसेनेचे, उबाठाचे, मनसे काय जे असते कोणत्या पक्षाचे, आज पक्षाचे नाही, जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत, तुमच्या आमचे आमदार आहेत. आणि माझं कर्तव्य, मला अभिमान आहे की आज शरददादा आमदार आहेत, ते माझे आमदार आहेत, माझे सुद्धा कुणी म्हणू नये. परत अजून जास्त आनंद मला असा का आज मी आदरणीय अजितदादा पवार साहेबांवर काम करतो राष्ट्रवादी पक्षाचा, ते मनसेचे आमदार एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं, तो अजून मला आनंद आहे. आणि आज त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांनी माझं काम केलं, मला काम करायचंय म्हणून आज मला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. एक तालुक्याचे आमदार म्हणून या भावनेतून आम्ही सर्वजण मार्केट कमिटीचे संचालक सगळे आलेलो आहोत. आणि मला अत्यंत आनंदित, ज्या दिवशी ते निवडून आले त्या दिवशी मी मेसेज केला होता, दर्शन फुलबागर यांना सुद्धा फोन करत होतो, भेटले नाही. आणि म्हणून आज आज ठरवलं होतं, दशकेत भेटले, त्यांचं स्वतःची वेळ घेतली आणि मग आज सर्व आम्ही आहोत. मला आनंद आहे. आज शरददादा सोनवणे जे आज तालुक्याचे आमदार आहेत, महायुती सरकार आता आज फडणवीस साहेब हे घेणार, शपथ घेणार आहेत, आज ते अधिकृत पक्षाचे ते आमदार आहेत आणि एक चांगलं काम मागच्या काळात सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आणि माझे एक वैयक्तिक मैत्री समाज वेगळे आहेत, विचारधारा वेगळे असतील, काय माझे शत्रू नाही. आणि मी माझ्या राजकीय कार्य आता तुम्ही पाहिलं असेल, मी कधी केले नाही, चांगल्याला चांगलं म्हणणार आहे. पर्यटनाचं केलं तर डायरेक्ट मी ते पण मी कबूल केले, त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे, एक चांगलं काम आहे आणि होतकरू आहे, मला अभिमान आहे. आणि त्यांच्या हातून मी गणरायाच्यांनी प्रार्थना करतो की माझ्या जुन्नर तालुक्याची चांगली सेवा हो आणि निश्चित होईल, सगळे शिक्षण क्षेत्र सगळे धार्मिक सगळे होईल अशी मला खासियत. त्या त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि शरददादा हे मंत्री व्हावेत अशी देखील मी जुन्नर तालुक्याच्या शुभेच्छा देतो.
काळे साहेब, तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि शिक्षणाच्या बाबतीत तुमचा नेहमी हे राहिलं पाहिजे की शेतकऱ्याची मुलं शिकली पाहिजे.
हा,
तुम्ही वारंवार शिक्षणासाठी प्रोत्साहन करत असता.
बरोबर आहे.
शरददादांनी एक नवीन संकल्पना काढली की त्यांना स्पेसमध्ये किंवा नासासारख्या संस्थांमध्ये जी मुलं जातात तर ते वैज्ञानिक जुन्नर तालुक्यात घडावेत यासाठी त्यांनी स्पेस सेंटरचं शिक्षण अगदी नर्सरीपासून मुलांना मिळावं ही संकल्पना ते आता लवकरच सुरू करतात. काय सांगाल या संकल्पनेबद्दल? म्हणजे आपण म्हणजे थोडंसं थांबवतो, म्हणजे आपण असं म्हणतो की जीएम जीएमआरटीमुळे आमच्याकडे कंपनी येत नाही आणि आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, त्याच्यामुळे आता जीएमआरटी आमच्याकडे, तर आता दादांनी ठरवलं की आता वैज्ञानिकच घडू, म्हणजे तेच कामाला लागतील.
दादांच्या कल्पना, हा
काय सांगाल या संकल्पने?
दादांचं मला हे त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्या डोक्यातल्या कल्पना ज्या आहेत त्या अगदी एकदम भारी असतात आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, पर्यटन असेल, बेवड सफारी असेल, हे केलं पाहिजे आणि किंवा रस्त्यांच्या बाबतीत असेल, त्यांनी दादांनी करून दाखवलं. त्यामुळे ही सुद्धा जी घोषणा केली त्यांनी ते निश्चित करून दाखवतील. आणि त्याच्यामध्ये आता केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब महायुतीत आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि त्यांच्या मध्ये हे नासाचं अंतराळात प्रयोगशाळा सुरू सोपं नाहीये, सोपं नाहीये, ते फार मोठं आहे ते आणि त्याला नारळीकर, जयंत नारळीकर सारखे मोठं लागणार आहेत. पण ते दादांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, त्या माध्यमातून निश्चित शरददादा ते केल्याशिवाय राहणार नाही. त्यांना शुभेच्छा. आणि बाकी सुद्धा दादांसाठी एक आमदार तालुक्याचे म्हणून आमचे सगळे संचालक, सहकारातलं काम करणारे माझे सगळे सहकारी आणि एक त्या मार्केट सभापती माझे सगळे संचालक, आम्ही जे जे दादा सांगतील सहकारातलं काम करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी निश्चित आम्ही दादांना आमची भक्कमपणे साथ सगळ्यांची आणि जुन्नर तालुक्यात लोकांची सुद्धा राहील ही मी खात्री देतो.
दादा या ठिकाणी काळे साहेब शुभेच्छा देण्यासाठी आले, काय भावना व्यक्त करा?
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर जुन्नर बाजार समिती ही राज्यातली फार प्रमुख बाजारपेठ आहे आणि त्याच्या सभापती, संचालक सर्व मंडळी आज आपल्या घरच्या नात्याने मला भेटायला आले. सहकार हा राजकारणाचा विषय कधीच नाही आणि तो नव्हता. सहकार हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. सभापती साहेबांनी जो राजशिष्टाचार आहे तो पाळला. आपल्या सर्व मंडळांना घेऊन माझ्यापर्यंत आले. तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने, प्रथम नागरिक या नात्याने मला त्यांनी शुभेच्छा दिल्या. विशेषत्वाने माझ्या तालुक्याचा आमदार हा मंत्रिमंडळामध्ये जायला पाहिजे, मंत्री म्हणून काम केलं पाहिजे. आमची छत्रपती शिवरायांची भूमी आहे, शिवभूमीला न्याय मिळाला पाहिजे, अशी त्यांची एक सद्भावना आपल्या सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या तोंडात पाहिलेली आहे. मी मनापासून बाजार समितीला धन्यवाद करतो. मी तुम्हाला शाश्वतपणे सांगतो, शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही अडचणी येतील त्याच्यासाठी संजय काळे साहेबांच्या सर्व कामांना मी गती देईल, त्यांना मदत करेल. त्यांना ज्या काही गोष्टी अपेक्षित आहेत शासनाकडून, शासन धोरणामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के त्यांना मदत करू, काम करू. कारण आपल्या शेतकऱ्यांचं हित पाहिजे.
निर्णायक भूमिकेमध्ये काही पॉलिसीज असतात ज्या कधी कधी आपल्याला ज्या पॉलिसी सरकारच्या अडचणीच्या वाटतात किंवा किंबहुना काही गोष्टी नव्याने आपल्याला घडवायच्या असतात, अशा सगळ्या निर्णय किंबहुना कायदे हे विधिमंडळामध्येच होतात आणि त्याचा पुरेपूर फायदा आम्ही शेतकरी हितासाठी आम्ही सगळे या सर्व लोकांना विश्वासात घेऊन करू, एवढंच आपल्याला या निमित्ताने सांगतो. ही सर्व मंडळी हे घरच्या नात्याने आले, माझा सन्मान केला, मान मला मान सन्मान दिला, मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी जे सांगितले ती गोष्ट खरी आहे. विकासाच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये माझा वरचा नंबर लागतो, ग्रेड वन मध्ये मी गेलेलो आहे. शरद सोनवणे म्हटल्यानंतर ग्रेड वन असं सर्व लोकांना माहीत झालेलं आहे. या अंतराळाच्या बाबतीमध्ये, स्पेसच्या बाबतीमध्ये जो आपण निर्णय करतोय ही फार मोठी गोष्ट आहे. तो डेव्हलप करायचा म्हणजे जवळजवळ इथे नाही म्हटलं तर एक हजार कोटी हा पहिले आले, माझा सन्मान केला, मान मला मान सन्मान दिला, मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यांनी जे सांगितले ती गोष्ट खरी आहे. विकासाच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये माझा वरचा नंबर लागतो, ग्रेड वन मध्ये मी गेलेलो आहे. शरद सोनवणे म्हटल्यानंतर ग्रेड वन असं सर्व लोकांना माहीत झालेलं आहे. या अंतराळाच्या बाबतीमध्ये, स्पेसच्या बाबतीमध्ये जो आपण निर्णय करतोय ही फार मोठी गोष्ट आहे. तो डेव्हलप करायचा म्हणजे जवळजवळ इथे नाही म्हटलं तर एक हजार कोटी हा पहिले आपल्याला सेटअप द्यावा लागणार आहे आणि हे मी निर्णय केलेला आहे. आता उद्या छत्रपती शिवरायांचा पुतळा बनतोय. हे व्यापारी किंवा हे सगळे लोक जे शेतकऱ्यांचे संबंधित व्यापार करतात, गणेश शेठला सुद्धा माहिती आहे. मी अक्षरशः कधी एक रुपयाची शिवजयंतीची पण पावती कुठल्याच सर्वसामान्य माणसाकडून सुद्धा फाडली नाही आणि ना कुठल्या व्यापाऱ्याकडून. म्हणजे ही आमदारकी मी मागच्या पाच वर्षामध्ये गाजवलेली आहे. त्यामुळे माझा हेतू कुणाला त्रास देणार कधीच नव्हता. परंतु आता छत्रपती शिवरायांचा जो पुतळा होतोय त्याला मात्र तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे, सर्वांनी आपापल्या पद्धतीने मदत केली पाहिजे. आता हेतू स्पष्ट आहे की आपल्याला एक ते दीड वर्षामध्ये आपल्याला हा सगळ्यात मोठा उंच पुतळा, कारण त्याची कॉस्टिंग मोठी आहे, आपल्याला पुढे घेऊन जायचे आहे. त्याच्यामध्ये आपण जे काही स्ट्रक्चरल इंजिनियर नेमलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे की हा पुतळा पाचशे वर्ष किमान, मग ते कुठे तुमचा भूकंप येऊ द्या, हवा येऊ द्या, काय येऊ द्या, विचार त्याला कुठेही आपल्याला त्या पुतळ्याला थोडं सुद्धा त्रास होणार नाही. आणि ही आपली अबाधित असलेली संपत्ती आहे जी जगासमोर आपण घेऊन जाणार आहे. आपण सगळे शिवपुत्र आहात आणि राजकारण हे कधी सहकार्यामध्ये आलंच नाही, ते येणार सुद्धा नाही. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण एकजुटीने काम करू अशा पद्धतीचा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी शब्द देतो. आपल्याला सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
आणि दादांना मित्र म्हणून मी आता पहिला आम्ही मंडळी बसलो होतो, नरेंद्र मोदी साहेबांचा पंतप्रधान म्हणून फोटो आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे आणि अजितदादा हे महायुतीचे आमचे आपले आमदार आहेत, तर आयदांचा सुद्धा फोटो लावावा अशी मी विनंती करतो प्रेमाचा.
तुम्ही अजितदादांचा तुम्ही गिफ्ट करून टाका अजितदादांचा फोटो. नाही काळे साहेब, अजितदादांचा फोटो तुम्ही गिफ्ट करून टाका दादांना आता.
तुम्हीच गिफ्ट करा.
नाही, नाही, ते- ते- असं नाही, त्यांचा बांगला, त्यांचा राजगड त्यांचा आहे हो, गिफ्ट असं नाही, नाही, ते वेगळं आहे. यस, हा
ऐका ना काळे साहेब, तुम्ही आले आले तिथला तो बिबट्या बघून काहीतरी म्हणत होता.
म्हटलं नाही काहीतरी बोललं, म्हटलं फार सुंदर कल्पना आहे ना, असं मी पहिल्यांदा पाहिला. त्याचं ते हे केलं, अक्षरशः अंगावर धावून येतो असं. आणि त्यांचं सुद्धा मोठं योगदान, ते बिबट्यांनी सुद्धा फार मोठं निवडणुकीमध्ये योगदान आहे त्यांना. तो अप्रत्यक्ष न बोलणारा प्राणी असला तरी त्यांच्या विजयामध्ये त्याचं फार मोठं योगदान आहे दादाचं. आणि दादांच्या डोक्यातून काय कल्पना सुचतील ते खरोखर जेव्हा ते म्हणतात कधी कधी मी आता घोषणा करणार आहे, सगळ्या तालुक्याचं लक्ष लागतं, जिल्ह्याचं लागतं, काय दादा घोषणा करणार आहे, तर अशा प्रकारे त्यांनी अत्यंत सुंदर केली. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.